नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी ॲपल शेक करून दाखवणार आहे. तर बघा किती सुंदर झाला आहे, बघू शकता तुम्ही. Apple shake, apple milk shake तुम्ही पण असा नक्की करा. आज मी तुम्हाला मँगो शेक करून दाखवणार आहे. बघा, त्यासाठी मी 2 ॲपल घेतली. तर चला मँगो शेक करायला सुरुवात करूया. मँगो शेक करण्यासाठी पहा, आता मी ॲपल कट करून घेते. आता पहा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि हे पहा बदाम मी पाण्यामध्ये भिजू घातले होते, ते पण टाकून घेऊया. आणि हे थोडेसे मी हे अक्रोड आणि काजू आणि पिस्ता पण घेतले, ते पण टाकून घेऊया. हे आत्ताच टाकले थोडेसे पाण्यामध्ये. हे पहा, हे ॲपल आपल्या अशा प्रकारे बारीक झालं आहे मिक्सरमध्ये, बघू शकता तुम्ही. आता मी याच्यामध्ये हे पेन खजूर घेतली आहे, छान याचे बिया काढून घेतले आणि छान स्वच्छ धुवून घेतलं. ॲपल पण मी छान स्वच्छ धुवून घेतला आणि पुसून घेतला. आणि आता बघा, हे पण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, बारीक करून घेऊया. आता हे पहा अशा प्रकारे आपलं बारीक झालं आहे. याच्यामध्ये आता आपण थंड मिल्क टाकूया, थंड करून टाकायचं मिल्क. आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. मँगो शेक तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. मी याच्यामध्ये पेन खजूर टाकले, तुम्ही साखर पण टाकू शकता. आता हा मी गाळून झाला आहे तयार, बघू शकता तुम्ही. आता आपण हा चाळणीने गाळून घेऊया, गाळणीने गाळून घेऊया, चाळणीने. पहा आपला ॲपल शेक तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण सर्व करूया.
हे पहा, आपला मँगो शेक तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. ड्रायफ्रूट आणि थोडासा पिस्ता. तुम्ही पण असा नक्की करा मँगो शेक हेल्दीवर, हेल्दी आहे, हेल्दी उन्हाळ्यामध्ये असा हेल्दी मँगो शेक तुम्ही पण नक्की करा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कशा प्रकारे करता कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काय करा त्याच्यासाठी म्हणतो, कारण की पहिलेच तुम्ही तमाशे करणार आहे. चला.